श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे अनंत चतुर्दशी. तसेच पहा, अनंत चतुर्थीला ज्यांनी अजूनसुद्धा अनंताचा धागा बांधला नसेल तर त्यांनी आजसुद्धा अजूनही अनंताचा धागा बांधू शकतात. तर सत्यनारायण केव्हा करावे याची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. तर Sarita24 Swami या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे तीही सुद्धा सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा, ज्यांना ज्यांना अनंताचा धागा बांधायचा आहे त्यांनी आज बांधू शकता. त्यानंतर आज तुम्हाला अनंत चतुर्दशी म्हणजे साक्षात लक्ष्मी आणि नारायण आज पृथ्वीवर वास करतात असं म्हटलं जातं. तर पहा या आणि आज सत्यनारायणची पूजा ज्यांना ज्यांना करायची असेल, अजूनही थांबले असतील तर त्यांनी आज करू शकता. आणि इव्हन अनंत चतुर्थीची पौर्णिमेची सुरुवात आज सकाळपासूनच झालेली आहे. तर आजची जी सायंकाळ आहे तर आपल्याला ह्या संध्याकाळी आपल्याला 6, 5:30, 6 वाजता तुम्ही सत्यनारायणची पूजा करू शकता. पहा, ज्यांनी अजूनही एकदाही सत्यनारायणची पूजा घरच्या घरी केली नसेल त्या महिलांनी, त्या दादांनी, ताईंना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सत्यनारायण पूजेला करायला सुरुवात करा. काहीच खर्च येत नाही, काहीच त्रास होत नाही, खूप कमी वेळेत हे सगळं होऊन जातं. अगदी तासाभरात तुमच्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. अगदी नैवेद्यापासून पूजेची मांडणीपासून अगदी पूजेचा पूर्ण तुम्ही जी पूजा करता ते. तर काय करायचं आहे सगळ्यात प्रथम पहा, तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला सुरुवात करा. तर आजची पौर्णिमा तरी तुम्ही करू शकता. तर आपल्याला म्हणजेच बघा, कुठल्याही दर पौर्णिमेला का घरच्या घरी सत्यनारायण करायचं, कारण फक्त लक्ष्मीची आराधना जेव्हा आपण करत असतो तर लक्ष्मी चंचल आहे हेही सगळ्यांना माहिती आहे. तर ती लक्ष्मी घरात कदाचित टिकत नाही. पण जेव्हा आपण भगवान विष्णूंची सुद्धा म्हणजे साक्षात नारायणाची सुद्धा सेवा करत असतो तेव्हा अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. आणि फक्त घरात सुख समृद्धी भरभराटी हे बऱ्याचदा फक्त पैसा बघितला जात नाही किंवा पैशासाठी आपण सत्यनारायण करतो असं नाही, तर पैशाच बरोबर सुखसमृद्धी यायला हवी, घरात सुख भरभराट यायला हवी आणि जी लक्ष्मी घरात येते तर ती सुखासमाधानाने नांदावी आणि सगळ्यांना आयु आरोग्य मिळावं हे सुद्धा त्याच्या मागचं कारण आहे. तर अशा आपण जेव्हा चालीरीती ह्या करत असतो तेव्हा आपल्या मुलांवर सुद्धा ते हळूहळू संस्कार होत असतात. जर आपणच काही केलं नाही तर लहान मुले म्हणा किंवा तुमच्या जे सेवेत नसतील ते सुद्धा सेवा करायला लागतील. तर हे ह्या बऱ्याच गोष्टी असतात की आपल्या एखाद्या कृतीमुळे बऱ्याच गोष्टी घडत असतात. कदाचित आपल्याला त्याची जाणीव नसते, पण आपण जेव्हा ह्या आपल्या मराठी संस्कृती, अस्मिता, परंपरा, रूढी परंपरा जेव्हा जपायचा प्रयत्न करत असतो तेव्हा खूप मोठी गोष्ट आपण करत असतो. आपल्यासाठी भलेही ती क्षुल्लक असेल पण ती खूप मोठी गोष्ट असते. असो, तर विषय आहे की ज्यांना अजून सत्यनारायण कधीच केलेलं नाही त्यांच्यासाठी, तर तुम्ही पहा, भगवान विष्णू किंवा माता लक्ष्मींचा फोटो तुमच्या घरी असेल तर तो मांडायचा आहे. कलशाची पूजा करायची आहे. कलशामध्ये तुम्ही पाणी भरायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहे. त्यानंतर 1 रुपयाचा नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे. त्यानंतर विड्याचं पान साईडला ठेवायचं आहे. गणपती म्हणून तुम्ही एक सुपारी तिथे पूजू शकता. त्यानंतर गणपतीचा अभिषेक सुपारीवर करायचा आणि तिथं प्रतिष्ठापना करायची. तसेच भगवान बालकृष्णांची जी प्रत्येकांच्या घरी छोटी मूर्ती असते, नसेल तर घेऊन या. तर त्या मूर्तीवर पहिल्यांदा तुम्ही अभिषेक करून घ्या. शुद्ध जलाचा केला तरी चालतो. तर तो अभिषेक करून ती मूर्ती कोरडी करायची आहे. आणि जेव्हा आपण ते पाण्याचं कलश मांडलेला आहे त्यामध्ये ताम्हण घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये भगवान कृष्णांची मूर्ती ठेवायची आहे. तिथे खाली तुम्हाला गहू तांदूळ जे शक्य आहे तर तुम्ही ते घाला. त्याच्यावर 8 किंवा 9 सुपाऱ्या लावायच्या आहेत आणि मध्ये भगवान बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. तर सत्यनारायण कथेचं पुस्तक कुठल्याही पूजेच्या दुकानात तुम्हाला मिळेल, तर ती कथा वाचायची आहे. प्रसादासाठी काय करायचं आहे, सव्वा या प्रमाणात सगळं घ्यायचं आहे. तर बघा, मोठ्या प्रमाणात जेव्हा करतात शक्यतो 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर आणि दूध अशा ह्या गोष्टी सगळ्या सव्वा सव्वा प्रमाणात, 1.25 लिटर दूध असं हे सव्वा सव्वा प्रमाणात घेतलं जातं. पण किंवा पाणी, तुम्हाला जर दूध मिळत नसेल तर तुम्ही दूध पाणीसुद्धा वापरू शकता. तर जेव्हा आपण घरच्या घरी करतो, तुमच्या घरी 4 किंवा 5 माणसं असतील किंवा 2 माणसं जरी असेल तरी आपण सव्वा सव्वा वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल. मग वाटी तुम्ही घरात माणसं जास्त असतील वाटी मोठी घ्या, घरात माणसं कमी असतील तर वाटी छोटी घ्या. तर ह्याप्रमाणे आपल्याला सव्वा सव्वा ह्या प्रमाणात 1.25 वाटी रवा, 1.25 वाटी साखर, 1.25 वाटी पाणी हे प्रमाण घेऊन आपण पहिल्यांदा हा सत्यनारायणचा महाप्रसाद म्हणजे शिरा बनवायचा आहे. आणि हा महाप्रसाद बनल्यानंतर आपल्याला पूजेची मांडणीसुद्धा करून घ्यायची आहे. तुम्हाला जर आंब्याच्या डहाळी लावता आल्या तर त्या लावायच्या आहेत. विड्याचं पान लावलं, म्हणजे जी काही सुगंधी फुलं आहेत, शेवंतीची फुलं वगैरे, गुलाब फुलं, तुम्हाला जे जे फुलं पूजेसाठी मिळतील. आणि त्यानंतर भरपूर अशा आपल्याला तुळशीपत्रे मिळतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि सत्यनारायणची पूजा जशी जशी होईल तसं मग पूजा वाचत वाचत आपण तिथे फुलं आणि बाकीचे जे काही म्हणतो ना आपण, तर कमळ जर मिळाला तुम्हाला तर कमळसुद्धा तुम्ही भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करू शकता. तर हे झालं सत्यनारायण घरच्या घरी. त्यानंतर जो प्रसाद असतो तो फक्त घरातल्याच मेंबर्सनी घ्यायचा असतो. एरवी जेव्हा आपण श्रावणात सत्यनारायण करतो तेव्हा तो प्रसाद सगळ्यांना वाटत असतो, पण जेव्हा आपण महिन्याच्या महिन्याला घरच्या घरी आपण सत्यनारायणची पूजा करतो तेव्हा तो प्रसाद फक्त आणि फक्त घरातल्याच व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे. तो घराच्या बाहेर जाता कामा नये. भले तुमची बहीण आली तिलाही देऊ नका, तुमची आई जरी आली तरी तिला देऊ म्हणजे समजा तुम्ही तुमच्या सासरी आहात, तुमची आई आली तरीसुद्धा तुम्ही तिला द्यायचं नाही, फक्त तुमच्याच घरातल्या लोकांनी घ्यायचं आहे. समजा तुम्ही माहेरी असाल तर माहेरच्या म्हणजे एखाद्या मुलीने जरी करायची सुरुवात केली तर तुमच्या घरातल्या फक्त त्या व्यक्तींनीच ती करू शकता. मग तर लग्न झालेल्या स्त्रियांनी त्यांच्या घरी म्हणजे आपल्या फक्त माहेरच्या सासरच्याच लोकांना द्यायचं आहे आणि जे लग्न मुलींचं झालेलं नाही त्या मुलींनी आपल्या घरातल्या माहेरच्या लोकांना सगळ्यांना त्या देऊ शकतात असं. तर हे असं आहे. म्हणजे तुम्ही शेजाऱ्यांना, ती माझी मैत्रीण यांना आपण प्रसाद देऊ शकतो का, तर अजिबात नाही. तुम्ही बाकीचं घरातलं काहीही देऊ शकता, पण सत्यनारायणचा प्रसाद हा आपण घरच्या मेंबर्सनीच फक्त ग्रहण करायचा आहे आणि तो त्या दिवशी संपवायचा आहे. ठीक आहे, तर ही झाली आपली प्रसादाची माहिती. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी सत्यनारायण करू शकतो. काहीही वेगळ्या लोकांची गरज नसते, पंडित गुरुजीच हवा असं काहीच नाही, तुम्हीसुद्धा करू शकता. कारण आणि जर तुम्हाला अवेलेबल होत असतील तर तुम्ही त्यांना बोलून केलं तरी चालेल, पण तुमची शेवटी यथाशक्ती जी तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता. तर हे झालं घरच्या घरचं सत्यनारायण. आणि आज अनंत चतुर्थी आहे, अनंताचा धागासुद्धा बांधायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्याला कुठल्या कुठल्या करायच्या आहेत, तर स्वामींची एक माळ घ्यायची आहे, स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राची आपल्याला एक एक माळ जर जमत असेल किंवा 11-11 वेळा तुम्ही जप करत असाल तर तो करा. त्याचबरोबर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम घ्यायचा आहे, विष्णु सहस्रनामावलीचा पाठ करायचा आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. तर ज्या ज्या तुम्हाला ह्यातल्या गोष्टी शक्य आहेत त्या करा, स्वतः वाचन करा. जर शक्य नसेल तर तुम्ही काम करत करत श्रवण केला तरी चालेल, यूट्यूबला लावून दिला तरी चालतं. तर शक्यतो आपण स्वतः जेव्हा सेवा करत असतो तेव्हा त्याची जे काही फलश्रुती असते तर ती खूप मोठ्या प्रमाणात असते, कारण आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या सेवा करत असतो, म्हणत असतो आणि ते त्याचे जे काही लहरी निर्माण होतात ते आपल्या पूर्ण घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी क्रिएट करत असतात. तर हे झालं सत्यनारायण पूजेबद्दल. तर उद्याचा जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा नक्कीच आपण आता पितृपंधरवडा सुरू होत आहे, तर आपल्या पितरांची सेवा, पितृपंधरवडा म्हणजे काय ज्यांना माहिती नाही आहे, सर्व पितृ अमावस्येला काय करायचं असतं हे ज्यांना माहिती नसेल त्याबद्दल सगळी माहिती आपल्याला मिळेल. तर असेच व्हिडिओ तुमच्या छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, त्यासाठी Sarita24 Swami आपल्या स्वामी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.